नमस्कार, आज आपण गुणवत्ता चाचणी मंथन B D S T S C अभिरूप परीक्षा तयारी, शिष्यवृत्ती तयारी या सर्वच परीक्षांच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. घटकाचे नाव आहे गुणाकार. यामध्ये गुणाकाराची उदाहरणे अचूक पद्धतीने कशी सोडवावीत, यामध्ये शाब्दिक उदाहरणे कशी सोडवावीत, या घटकावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची उदाहरणे येतात आणि ती अचूकपणे कशी सोडवायची याचा अभ्यास आपण आज या पाठामध्ये करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया गुणाकार. आता मला सांगा, गुणाकार म्हणजे काय आहे? गुणाकार म्हणजे एक स दिलेला आहे आणि एकावरून अनेकांची किंमत काढायची आहे, म्हणजेच एकावरून अनेक वस्तूंची किंमत काढणे याला काय म्हणायचं? गुणाकार. एकावरून अनेकांची किंमत काढणे म्हणजे गुणाकार. याच्यामध्ये पहा, गुण्य, गुणक आणि गुणाकार या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. यामध्ये गुण्य कशाला म्हणायचं, गुणक कशाला म्हणायचं आणि गुणाकार कसे कशाला म्हणायचं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहेच. तरीही मी तुम्हाला एक छोटंसं या ठिकाणी उदाहरण घेतो आणि उदाहरण घेऊन सोडवू आपण पाहूया. उदाहरणार्थ तीन गुणुले दोन आहे. हं? तीन गुणुले दोन बरोबर. हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. उदाहरण सोडवत असताना पहा, तीन गुणुले दोन याची मांडणी या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायची असते. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो, हे जे तीन आहे हे तीन म्हणजेच गुण्य असते. हे दोन म्हणजे या दोन याला गुणायचंय, याला गुणक म्हणतात आणि या ठिकाणी जो येणारं उत्तर आहे याला गुणाकार म्हणतात. म्हणजे या ठिकाणी बघा, गुण्य, गुणक आणि आता गुणायचं म्हणजे काय करायचं, दोनचा पाढा तीनपर्यंत मोजायचा. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. हा आलेला जो सहा आहे हा काय आहे, हे गुणाकार आहे. या ठिकाणी एवढं या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या संख्येला गुणायचं आहे या संख्येला गुणलंय आपण, म्हणजे ज्या संख्येला गुणायचंय ती संख्या गुण्य असते. ज्या संख्येनं गुणायचंय, कोणत्या संख्येनं गुणलंय आपण, दोन, म्हणून ही दोन हे गुणक आहे आणि याचं येणारं उत्तर हे काय असतं, गुणाकार असतं. तर या ठिकाणी आपण पाहिलं, हे आपण काय करायचंय, लक्ष या गुणे गुण्य, गुणक आणि गुणाकार या तीन गोष्टीकडे या ठिकाणी आपण काय करायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे. बरं, याच्यामध्ये काय असतंय, कोणत्याही संख्येला दुसरं आपण पाहूया, शून्यानं गुणलं किंवा शून्याला कोणत्याही संख्येनं गुणलं असता गुणाकार हा शून्यच येतो. याचं उदाहरण आपण पाहूया. हे बघा, पाच गुणुले शून्य केलं किंवा शून्य गुणुले पाच केलं तर बरोबर आपण पाहूया, म्हणजे सुरुवातीला आपण पाच गुणुले शून्य म्हणजे शून्यानं जरी गुणलं तरी गुणाकार काय येणार, शून्यच येणार, शून्य पाचा शून्य. आणि शून्याला जरी कोणत्याही अंकानं गुणलं, पाच शून्य शून्य, तरी गुणाकार हा किती येणार आहे, शून्यच येणार आहे. ही गोष्ट मात्र या ठिकाणी काळजीपूर्वक आपण काय करायची, लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर शून्याप्रमाणेच अजून आहे बघा एक. एक या संख्येला कोणत्याही संख्येनं गुणलं किंवा कोणत्याही संख्येला एकने गुणलं तर गुणाकार ही तीच संख्या येते. उदाहरणार्थ आपण याच्यासारखं पाहूया, पाच गुणुले एक बरोबर एक गुणुले पाच बरोबर. या ठिकाणी करायचं आहे आता आपण पाच गुणुले एक जर केलं तर एकी पाचे पाच आणि एक गुणुले पाच जरी केलं तरी पाच एके पाच. याच्यावरून काय आपल्या लक्षात येतंय पहा, पाचनं या पाचला कोणत्याही संख्येनं गुणलं, सॉरी एकनं गुणलं तर गुणाकार एक काय येणार आहे, ती संख्याच येणार आहे. किंवा एकनं कोणत्याही संख्येला गुणलं, एकनं कोणत्याही संख्येला गुणलं तरी जी संख्या आहे तेच त्याचं काय होणार आहे, उत्तर येणार आहे. या उदाहरणांमध्ये गुण्य, गुणक, गुणाकार हे जे तीन घटक आहेत, गुण्य, गुणक आणि गुणाकार, या तीन घटकापैकी कोणतेही दोन घटक दिले तर एक घटक आपल्याला काय करता येतो, काढता येतो. गुणाकार हा अचूक येण्यासाठी आपल्याला थोडे पाढे येणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण गुणाकाराची उदाहरणं समजून घेऊया, म्हणजे कशा पद्धतीनं गुणायचं. तर एक उदाहरण या ठिकाणी आपण पाहूया. बघा, पासष्ट गुणुले पाच आता बरोबर किती, हे उदाहरण आहे. हे उदाहरण कसं सोडवणार आपण, मांडणी करून घ्या. पासष्ट गुणुले पाच मांडणी केली. पाचचा पाढा काय करायचं, पाचपर्यंत मोजायचा. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाच पाचचे पंचवीस. पंचवीसला या ठिकाणी पाच येणार. हातचे जे येतात ते याच्या डोक्यावर लिहायचे वर.
आता परत पाचचा पाढा सहापर्यंत मोजायचा. पाच सहा तीस, तीस आणि दोन बत्तीस. बघा या ठिकाणी हे तीनशे पंचवीस उत्तर आलेलं आहे, म्हणजे गुणाकार आलेला आहे. या ठिकाणी कायम लक्षात ठेवायचं, या संख्येला गुणलंय आपण म्हणून ती गुण्य आहे, या संख्येनं गुणलंय आपण म्हणून ती गुणक आहे, आणि हे आलेलं उत्तर काय आहे, गुणाकार आहे. अशा पद्धतीनं आता याच्यानंतर आपण एक दुसरं एक छोटंसं उदाहरण पाहूया. पाचशे पंचेचाळीस गुणुले बेचाळीस बरोबर किती. आता आपल्याला बेचाळीसचा पाढा येतो का? बेचाळीसचा पाढा येतो का? नाही. तर मग मांडणी अगोदर व्यवस्थित करून घ्या. पाचशे पंचेचाळीस गुणुले बेचाळीस. मांडणी करताना मी कायम अशा सुटसुटीत संख्या मांडतो की जेणेकरून त्या ठिकाणी गोंधळ होणार नाही. आता मांडणी करत असताना पहा, या ठिकाणी बेचाळीसचा पाढा येत नाही म्हणून आपण एककनं अगोदर जे गुण्य आहे, गुणक आहे, गुणकच्या एककनं अगोदर गुणणार आहोत, त्यानंतर दशकनं गुणणार आहोत. हां, दोनचा पाढा पाचपर्यंत, बेपाचे दहा, दहाशी शून्य, हातच्याला एक, बेचोक आठ, आठ आणि एक नऊ आणि बेपाचे दहा. आता या ठिकाणी काय करणार आहोत आपण, फुल्ली द्या, शून्य द्या, चालतं. आता चारचा पाढा परत आपण, आता हे दोन न आपण गुणलं, हे आलेलं आहे. आता चार न आपण याच संख्येला काय करायचं, गुणायचं. चार पाचे वीस, वीसशी शून्य, हातचे आले. आता हा मगाचा एक हातचा होता, आता किती हातचे आले, दोन आले. चार चौक सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठराशी आठ, हातच्या आला एक, चार पाचे वीस आणि हातच्या आलेला एक एकवीस. हे पहा एकवीस या ठिकाणी आलेला आहे. याची बेरीज करायची असते, याची बेरीज करा, शून्याशी शून्य, नऊ आणि शून्य शून्य नऊ, आठ आणि शून्य आठ, एक आणि एक दोन, दोनाशी दोन, बावीस हजार आठशे नव्वद आपलं काय झालेलं आहे, उत्तर आलेलं आहे. ज्या ठिकाणी असा पर्याय असेल त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, तो पर्याय त्या ठिकाणी रंगवायचा आहे. हे पहा, काही उदाहरणं ही अशाही प्रकारची येतात. अशा प्रकारची उदाहरणे आल्यावर ती कशी सोडवायची पहा. बरोबर किती असं उदाहरण असेल, पाच शतक गुणुले दोन द अशी उदाहरणे सोडवताना काय करायचं, पाचशे, पाच शतक म्हणजे किती, पाचशे गुणुले दोन दशक म्हणजे किती, वीस. मांडणी करून घ्या. आता सोडवा, शून्य असल्यावर गुण्य आणि गुणक याच्यामध्ये शून्य असल्यावर काय करायचं? किती शून्य आहेत? एक, दोन, तीन. लिहून टाका एक, दोन, तीन, बेपाचे दहा. अशा पद्धतीनं जे काही पर्यायामध्ये उत्तर असेल ते आपण काय करायचं या ठिकाणी सोडवायचं आहे. अशा पद्धतीने अचूकपणे आपण काय करायचे आहेत, प्रश्नांची उत्तरे लक्ष देऊन लक्ष काळजीपूर्वक सोडवायची आहेत. हे पहा, एक उदाहरण आहे सातशे बत्तीस गुणुले तीन आणि फुल्ली दिलेली. यामध्ये फुल्लीच्या जागी कोणता अंक येईल, म्हणजे उत्तरामध्ये एकक स्थानी सहा अंक येईल. अशाही पद्धतीची उदाहरणं आपल्याला येऊ शकतात. त्यावेळेस काय करायचं बघायचं, इथं मांडून घ्यायचं सातशे बत्तीस गुणुले तीन आणि फुल्ली. आता एककाला किती आलेले आहे? सहा. या ठिकाणी आपण बघायचं पर्याय क्रमांक दिलेले, या पर्याय क्रमांकामधला दोन जर घेऊन बघितला तर बे दोन्ही चार येईल, मग दोन येणार का? नाही. चार घेऊन बघितला चार दोन्ही आठ येईल, आठ आहे का? नाही. पाच घेऊन बघायचा, पाच दोन्ही दहा, शून्य येईल इथं. त्यानंतर तीन घेऊन बघा, इथं जर तीन घेतलं तर तीन दोन्ही सहा, मग हा पर्याय बरोबर बसतो. म्हणून चार नंबरचं जे वर्तुळ असेल ते या ठिकाणी वर्तुळ करायला तुम्हाला असं आहे, तुम्हाला माहितीच आहे. या चार नंबरच्या वर्तुळाचं अचूकपणे तुम्ही काय करायचे, हे वर्तुळ रंगवायचं आहे. अशा पद्धतीची विविध उदाहरणे या याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेला येऊ शकतात. त्या अनुषंगानं आपण काय करायचे, अचूकपणे सर्व उत्तरे उदाहरणे लक्षपूर्वक सोडवायची आहेत.